तबलावादन आणि वाह उस्ताद हे दोन शब्द कायमस्वरूपी एकमेकांशी जोडणारं व्यक्तिमत्व म्हणजे प्रसिद्ध तबलावादक उस्ताद झाकीर हुसेन. देशातील समस्त तबलावादकांचे आयडॉल असणाऱ्या उस्ताद झाकीर हुसेन यांचं वादन रविवारी रात्री कायमचं थांबलं. अमेरिकेतील सॅन फ्रान्सिस्को शहरात उपचार सुरू असताना त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते 73 वर्षांचे होते. त्यांच्या निधनामुळे देशभरातील कलाक्षेत्रावर शोककळा पसरली आहे. प्रसिद्ध तबलावादक उस्ताद झाकीर हुसेन यांचं रविवारी निधन झालं. झाकीर हुसेन हे 73 वर्षांचे होते. गेल्या काही दिवसांपासून त्यांची प्रकृती खालावली होती. त्यानंतर त्यांना अमेरिकेतील सॅन फ्रान्सिस्कोमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. झाकीर हुसेन यांचा जन्म 9 मार्च 1951 रोजी मुंबईमध्ये झाला. त्यांचे वडील उस्ताद अल्लारखा खां हे त्यांच्या काळातील प्रसिद्ध तबलावादक होते. तबलावादनाची कला त्यांनी वडिलांकडून आत्मसात केली. उस्ताद झाकीर हुसेन यांनी वयाच्या 7व्या वर्षी मैफिलीत तबला वाजवण्यास सुरुवात केली. मुंबईच्या सेंट झेवियर्स कॉलेजमधून त्यांनी ग्रॅज्युएशन केलं. त्यानंतर वॉशिंग्टन विद्यापीठातून संगीतात डॉक्टरेट पदवी पूर्ण केली. त्यांनी 1991मध्ये प्लॅनेट ड्रमसाठी ड्रमर मिकी हार्टसोबत सहयोग केला. या प्रयोगातील झाकीर हुसेन यांच्या तबला कौशल्यामुळं त्यांना ग्रॅमी पुरस्कार मिळाला. नंतरच्या काळामध्ये हुसेन यांनी अनेक चित्रपटांच्या साऊंड ट्रॅकमध्ये योगदान दिलं. देशभरातील बहुतांश शहरामध्ये आणि जगभर त्यांचे तबलावादनाचे कार्यक्रम प्रचंड लोकप्रिय ठरले होते. अत्यंत सफाईदारपणे तबल्यावर बोटं फिरवणारे उस्ताद म्हणून त्यांची ख्याती जगभर पसरली होती. झाकीर हुसेन यांना 1991मध्ये संगीत नाटक अकादमी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. अटलांटा इथल्या उन्हाळी ऑलिम्पिकच्या उद्घाटन समारंभासाठी संगीत तयार करणाऱ्या संघाचाही ते एक भाग होते. ऑल स्टार ग्लोबल कॉन्सर्टमध्ये सहभागी होण्यासाठी 2016 साली अमेरिकेचे माजी अध्यक्ष बराक ओबामा यांनी व्हाईट हाऊसमध्ये त्यांना आमंत्रित केलेले ते पहिले भारतीय संगीतकार होते. त्यांच्या कलाक्षेत्रातील योगदानाची दखल घेऊन झाकीर हुसेन यांना भारत सरकारनं 1988मध्ये पद्मश्री, 2002मध्ये पद्मभूषण आणि 2023मध्ये पद्मविभूषण पुरस्कारानं सन्मानित केलं होतं. गेल्या काही दिवसांपासून हृदयाशी संबंधित विकारानं त्रस्त असल्यानं त्यांच्यावर अमेरिकेमध्ये उपचार सुरू होते. मात्र रविवारी त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनामुळं कलाक्षेत्रातील एक उत्तुंग तारा निखळल्याची भावना व्यक्त होतीये.